भाजप सरकार विरोधकांना संपविण्याचं काम करत आहे. घटना बदलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, यालाच आमचा विरोध आहे. याकरिता भाजप सरकार येऊ नये म्हणून शहरातील काल्डा कॉर्नर येथे घटना बचाव परिषदेचं आयोजन येत्या तीस एप्रिल रोजी करण्यात आलं आहे, अशी माहिती मराठवाडा बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी दिली आहे.
आणि धर्मनिरपेक्षता, समानता, बंधुत्व, न्यायावर आधारित असलेलं संविधान आपल्याला प्राधिकृत करून दिलेलं आहे. त्यामधील धर्मनिरपेक्षता शब्द वगळण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे आणि ते जर सत्तेत पुन्हा आले तर त्यांच्या अजेंड्यावर पहिल्यांदा या देशातली राज्यघटना बदलून टाकायची आहे आणि त्यामुळं ते या देशातले सर्व विरोधी पक्ष कमजोर करायला निघालेले आहेत. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक लोकांना ईडीच्या धमक्या देऊन, सी बी आयच्या धमक्या देऊन, त्याचप्रमाणे देशातलं जे शेतकऱ्याचं आंदोलन सुरू होतं दिल्लीला, त्या शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये त्यांनी जे खिळे ठोकले रस्त्यावर, मोठमोठ्या भिंती बांधल्या आणि शेतकऱ्याचं आंदोलन दडपण्यासाठी अश्रुधुराचा आणि गोळीबाराचा वापर केला आणि म म्हणून हे हुकुमशाही सरकार येणार आहे. म्हणून आम्ही दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी यांचं सरकार देशामध्ये येऊ नये ही भूमिका घेऊन आम्ही घटनेचं घटने घटना परिषद या ठिकाणी घटना बचाव परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. तीस एप्रिलला काल्डा कॉर्नर येथे सायंकाळी सहा वाजता घटना बचाव परिषद होणार आहे आणि त्यामध्ये आम्ही जे देशातले जे काही अनुसूचित जाती, जमाती, ओ बी सी, अल्पसंख्याक, त्याचप्रमाणे शेतकरी, शेतमजूर या सर्वांना आम्ही त्या परिषदेला निमंत्रित करणार आहोत.